शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकामध्ये आलो आहोत आणि इथं वखर मारणे म्हणजे मशार करणे आणि बेड जे डगरला आहे ते डगरला बेड पुन्हा बनवणे ही जे कामं आहेत हे सध्या चालू आहे. तर त्यासाठी आता इथं वखर चालू आहे. वखरामुळे इथं मशार कशी पडत आहे बघा. आणि मशार पडल्यानंतर पाऊस सांगितला आहे आठ तारखेपासून, त्यामुळं आपण इथं मशार पडल्यानंतर लगेच इथं अशा प्रकारे बेड मेकरने बेड मारणे चालू आहे बघा. त्याच्यावर एक व्यक्ती उभा राहून अशा प्रकारे बेड बनवतो. म्हणजे जी नरम झालेली माती जी आहे इथली वखराची, ही पूर्ण अशा प्रकारे जमिनीला बेडला सपोर्ट होते आणि ही माती वर चढल्या जाते आणि इथं सपोर्टिंग होते आणि ही नाली पडते. म्हणजे इथं वापसा आपल्या बेडला राहिला पाहिजे आणि डगरला बेड पुन्हा जशाच तसा इथं दिसला पाहिजे. तर अशा प्रकारे इथं चालू आहे बेड पाडणे. आणि बेड पाडल्यानंतर शेवटी काठाला गेल्यानंतर बेड उ- असा उचलायचा आणि उचलल्यानंतर काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची माती पूर्ण काढून घ्यायची, कारण त्याला माती चिपकलेली असते. हे पूर्ण माती आपण इथं काढून घेतलेली आहे आणि ही पडलेली माती जी आहे ही खोऱ्यानं पुन्हा आपल्याला अशी दोन्ही बेडवर चढवायची असते, जेणेकरून इथं आपल्याला बेड सरळ दिसला पाहिजे. आणि नंतर दुसऱ्या बेडपासून इथून पुन्हा आपल्याला इथं चालू करायचं आहे अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे. आणि हा बेड बनवणं चालू आहे आणि दुसरीकडं मशार करणं चालू आहे समोर समोर. तर इथं अशा प्रकारे उभाट्या वखर चालू आहे. हे बघा, उभं राहून वखर, जेणेकरून मशार परिपूर्ण झाली पाहिजे. तर त्यासाठी इथं उभाट्या वखरसुद्धा चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लोखंडी वखर असल्यामुळं, लाकडी अवजारं संपल्यामुळं आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं इथं जमीन ओली आहे. तर ही थोडी ओली असल्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढी मशार होत नाही, परंतु मशार करणं भाग असते आपल्याला. तर अशा प्रकारे आपण इथं मशार करणं चालू केलेलं आहे आणि माती अशी भुसभुस जी बनवायची असते ती आपल्याला इथं बनवणं चालू केलं आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा इथं, हे बघा अशा प्रकारे इथं वखर चालू आहे उभाट्या.